तुमच्याही मुलांचं हस्ताक्षर म्हणजे हँडरायटिंग अतिशय जास्त खराब आहे का आणि तुमचेही मुलं खूप स्लो जर लिखाणकाम करत असतील तर हे सेशन आज तुमच्यासाठी आहे. सर्वात पहिली गोष्ट, जर तुमच्या मुलांचं हँडरायटिंग हे खूपच जास्त खराब असेल तर पहिले ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं की मुलांनी पेन पकडताना हा बोट पुढे आणि अंगठा मागे अशा पद्धतीने जर पेन पकडला तर मुलांचं हस्ताक्षर हे चांगलं येते, याने खूप जास्त फरक पडतो. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमची मुलं खूपच सावकाश लिहित असतील तर नेहमी तुम्हाला तुमच्या मुलांना, जर तुमची मुलं थोडे मोठे असतील तर त्यांना न्यूज ऐकायला लावा टी व्हीवर आणि त्या न्यूज ऐकता ऐकता त्यांना लिहायला लावा आणि बघा की त्यांचा स्पीड किती पटापटा वाढतोय. त्यांना कॉम्पिटिशन करायला लावा की ज्या हेडलाईन्स आहेत टी व्हीवरच्या तर त्या लिही जसे जसे ते सांगतात. मुलांना लिहिण्यात इंटरेस्टही येतो आणि त्याचप्रमाणे मुलांचा स्पीड जो आहे तो वाढतो. जर तुमच्या घरांमध्ये दोन मुलं असतील तर तुम्ही त्या दोघांमध्ये नेहमी कॉम्पिटिशन लावा किंवा सिंगल बेबी चाइल्ड असेल तरीसुद्धा तुम्ही स्वतः वही घेऊन बसा आणि समोर तुमच्या मुलांना वही पेन घ्यायला लावा आणि तुम्ही तुमच्या मुलांसोबत स्पर्धा लावा, कॉम्पिटिशन करा, जेणेकरून तुमची मुलं पटापटा पटापटाने लिहायला सुरुवात करतील. आणि मुलांसोबत कॉम्पिटिशन लावा की तू पहिले लिहिणार की मी पहिले लिहिणार, यामध्ये सुद्धा मुलं पटापटा लिहायची जी सवय आहे तर ती लवकर आत्मसात करतात. हस्ताक्षर सुधारण्यासाठी आम्ही मुलांसाठी शॉर्ट कोर्स घेऊन आलेलो आहोत, ज्याची फी फक्त एकोणपन्नास रुपये आहे. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये आम्ही मुलांना दोन दिवसांचा हा एक कोर्स घेणार आहे, ज्यामध्ये हस्ताक्षर सुधारण्याच्या टिप्स दिल्या जाणार आहेत आणि मुलांना लिहून दाखवलं जाणार आहे आणि लिहून त्या टिप्स शिकवल्या जाणार आहे की कशा पद्धतीने आपण चांगलं हस्ताक्षर काढू शकतो. तुम्हालाही तुमच्या मुलांना हस्ताक्षराच्या म्हणजे हँडरायटिंग शॉर्ट कोर्स करायचा असेल तर double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. सत्तावीस आणि अठ्ठावीस मे म्हणजे सोमवार आणि मंगळवार, येत्या सोमवार मंगळवारला हा शॉर्ट कोर्स असणार आहे. आणखीन माहितीसाठी आम्हाला कॉल करा किंवा मेसेज करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्कीच मिळून जाणार. आणि आणखीन अशाच काही सेशनसाठी आम्हाला फॉलो नक्की करा. Thank you.